नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज इव्हनिंगच्या टायमिंगला झाडं वगैरे लावायचे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचत जातील. तर चला, आज काय डाळिंबात गेलो नाही, आई बाहेर गेली होती आणि मी पण घरातली थोडी साफसफाई वगैरे करून घेतली आणि काही गेलोच नाही आज तिकडे. रक्षाबंधन 2 दिवसावरती आली म्हणून मग साफसफाई वगैरे करून घेतलं. आहे ना गं दीदी?
मम्मी.
काय म्हणतो?
तिकडे तिकडे जायचं.
कुठं? तिकडं कायला जायचं?
तिकडे झाड लावा.
तेव्हा इथं येतो वासू आहे ना कोपऱ्यावर.
आई, मी मका पाहून येतो बरं का. आई, मका पाहून येतो मी.
ही रुई.
रोईकड हा जाय.
चला आंबा, आपण दोघं.
एक या इथं लावू अंतरावर.
हे बघा, हे शहरातले मुलं चालले मका पाहायला. <laughs>
कशी रे माका कान कशी?
आणि तिकडे जाऊ का आम्ही लांब?
लई लांब नका जाऊ, त्या अंगावर ते गबळ उडत.
नाही उडणार, आम्ही चाललो.
ए
ए नानू इकडे. तर चला बघा शेवटपर्यंत व्हिडिओ.
दीदी,
नाही करणार कानू
ते बोकड्या मारी तू.
म्हणून म्हटले त्यांनाच बोलावं लागेल. कशाच आंब्याचं आहे तिथं?
आंब्याचे.
कानू पदर सोड ना.
मम्मी, काय आई, तिकडे काय ग?
त्याला म्हणा हे सगळं गबळ उपटन तिकडून तिकडून आंब्याचं झाड लई भारी येईल.
दाखव ना, दाखव ना मला बी.
ये बाई, ये बाई.
दाखव ना. हो, दिसत नाही ना मला.
ए बघ किती छान उगलं, खरोखर भारी आलं पाहिजे ना ते.
ए का ना इथं ये. ये बाई, याचं झाड आहे, सरक रे.
जा.
हे पाय का रूपात याचं माझ्या मावशीची इकडे आहे बाई, मावशीने काड्या लावलं ते बाई.
हा.
पाय ग, लय भारी आहे हे अंजिराचे बाई.
कशाच आहे ते? अंजीर. हे बघा इथं अंजिराचं झाड उगले.
भारी आलं जब्बर का त्याला. सरक रे 2 मिनिटं.
तिथलं सगळं काढून घे.
खुरपं पाहिजे होतं.
तर हे बघा इथे लिंब पण छान झालं एक. इथे अंजीर इकडच्या बाजूने. हे आंबा, आंबा पूर्ण इथून तिथून एवढी लाईन लावू. पहिले आता इथलं गवत वगैरे काढून घ्यावं लागेल
मावशीने लावलं असं किती काढी.
आणि गिन्नी गवत सगळं काढून घ्यायचं इथलं घेतलं. हे बघ, आम्ही तिकडे होतो ना, लगेच तिकडे इकडे आलो, लगेच इकडं.
हे बघ, बरे काय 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 काय
नानू नको नानू, मग मग मागं होतो ना तो, त्याला त्रास दिला होतो, तुला त्रास देईलच.
तुम्हाला
हे बाई, याच्याकडे लक्ष द्या अंजिराच्या झाडाकडे. मावशीनच काढायला लावलं असं आहे ना.
आई, मी का असं कापून द्यायचं का?
किती भारी आलं काय आता याच्याकडे लक्ष द्यायचं.
आई, असं कापून द्यायचं का?
शेळ्या बकर लिंब तो तर राहून देऊ आहे ना, काढून घ्यायचं ते.
राहू दे ना, चांगला आला.
आंब्याची ताटी लावली असती ना.
हे बघा, कान बसलाय माती काढायला. काढ काना माती, चल.
त्याला किती झालं पण. आई, माझ्या पायावर चल, खत.
दगड लागलाय का?
दगड आहे का रे तिथे? लई दगड झाले मम्मी.
नाही येणार कानू तो.
काढ काढ ना.
आयशा आयशा.
हे.
मारित मारितच नाही तुम्हाला.
पण ते एवढे.
तर काँग्रेस जे उपटून ठेवलेलं होतं ते पूर्ण आता जाळून क्लिनिंग करून घ्यायचे इथं पूर्ण. तर ते खंदत होते, त्याला खाली दगड लागलाय, तर तो पूर्ण काढून घ्यावा लागणार आहे, कारण की आंब्याची मुळी चालणार नाही, नाही तर खाली, त्यासाठी तो काढून घेत आहे. हे बघा, हा आम्ही चाललो ना आमच्या पुढं लगेच मागे मागे येतो.
काय तो आंबे येऊन देतो का नाही?
तर खाली ना आधी पाणी टाकून घेतो, कारण की इथे वावरात आहे ओल, पण इथं ओल नाही खाली आहे त्याला, तर त्यासाठी खाली थोडं थोडं पाणी टाकून आणि मग त्याच्यावरती झाडं लावू. झाडं उपटायला पण पाणी टाकावं लागेल ना.
आणि मोटर चालू झाली त्यांनी होईल ते वल्ल. ती मोटर चालू झाली ती ना त्यांनी होईल वल्ल. ए बाय मुलं,
तर कानाचं त्यांचं तिकडं चालू आहे. आम्ही हे 3 खड्डे खणले, 3 झाले नाही तर का 4 झाली, तर 4 झाडं लावायचे, तर सगळे 10-15 झाडं आहे. बघू आता त्याच्यातून किती जगत आहे.
लक्ष दे.
हे बघा इथे पण एक आंबा उतरलेला आहे, पण इथं आहे ना लिंब आहे, त्याच्यामुळे तो वरती नाही जाणार.
काय उडवलं
इथं सीताफळ पण उतरली आहे बघ.
दोन उचलून देऊ. सीताफळ भरपूर झाली.
तर इथलं उपटून दुसरीकडे लावावं लागेल. तर गाडी पण शेडमध्ये लावून दिली. तर 2-3 दिवस झाले गाडी बाहेरच होती, आज शेडमध्ये लावली. हे बघा आमच्या शेजारी त्यांचा ट्रॅक्टर.
तो चमचा का बरं कृपा तिथेच ठेवला
कोणता अगं तो.
तो स्टीलचा?
तर हे बघा इथं एक सीताफळी झाली, जे कुत्र्याचं शेड आहे त्याच्याजवळ.
बघू याच्यामध्ये टाकते.
इथे पण एक लावायचं आता. आणि इकडे निमोनी, कढीपत्ता 2 झाले इकडे. निमोनी एकच आहे, कढीपत्ता पाठीमागं पण आहे आणि एक समोर पण आहे.
ते झाड उपटून आणावं लागेल म्हणत का तू?
आलं का त्याला मूळ? नाही आलं.
ए आई तिकडचे नाही कोणी सोबत ये डायरेक्ट कुठून आलं तिकडचं त्यांनी काढीत होते.
अरे इकडे बी ना.
ए कानू चल इकडेच.
कुठं?
बाहेर आहे. तिकडे ते अडचणीमध्ये मच्छर चावत होत.
खुरपं आण. तिकडं आहे वाटतं, इकडं एक.
काय आहे?
इकडेच. हे बघा, एवढे सगळे झाड कुठून घेतले. काय रे काना, चाल ना. तो चाललाय त्या दादांसोबत काना.
चाल उसक रे त्याला.
उसक कानू त्याला.
हा नाही येईल पट सोड.
हे. काय इकडं नाही एवढं वरलं झालं. तर हे बघा, भवानीचं जे मंदिर आहे त्याचा कलर द्यायचं काम चालू आहे. वरचं जो आहे त्याचा कलर झाला आहे, खाली थोडं व्हाईट दिसतंय तेवढंच राहिलं, आता बाकी सगळं झालं आहे कलरचं काम. तर दिवस पण मावळला आहे, तर दिवस मावळला आहे त्याच्याबरोबरच आपण आता व्हिडिओ पण समाप्त करू. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.